बाळासाहेबांची शिवसेना संपवण्याचा भाजपचा डाव, शिंदे यांचं हत्यार. संजय राऊत. भाजपाला महाराष्ट्र, मुंबई, मराठी माणसाबद्दल काही प्रेम नाही. त्यांना बाळासाहेबांची शिवसेना संपवायची आहे, त्यासाठी eknathshinde हे त्यांचं हत्यार आहे, अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी कडाडून टीका केली. भाजपाचा शिवसेनेवर किंवा शिंदेंवर प्रेमाचा झरा वाहतोय असं नाही, त्यांना मराठी माणसात फूट पाडायची आहे असा हल्ला राऊत यांनी चढवलाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मुंबईत आम्ही महायुती म्हणून लढू, पण ठाण्यात युती होईल असं वाटत नाही. ठाण्यात शिंदेंचा शिवसेना पक्ष आणि भाजप वेगवेगळे लढतील असं चित्र दिसत आहे. अजित पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्था स्वतःच्या ताकदीवर लढण्याचे संकेत दिलेले आहेत. याबद्दल प्रश्न विचारण्यात आला असता संजय राऊतांकडून कडाडून टीका झाली. हा त्यांचा अनैसर्गिक युतीचा प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मुंबईत त्यांना का लढायचं आहे, तर त्यांना मुंबई गिळायची आहे, मराठी माणसात परत फूट पाडायची आहे, त्यासाठीच आमचं शिवसेना पक्ष आणि चिन्ह त्यांना शिंदेंना दिला. बाकी उद्देश काय त्यांचा? भाजपचा शिवसेनेवर किंवा शिंदेंवर प्रेमाचा झरा वाहतोय असं काही नाहीये. त्यांना फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवायचं आहे. eknathshinde हे त्यासाठीच हत्यार आहे. शरद पवारांचं अस्तित्व संपवायचं आहे, त्यासाठी ajitpawar हत्यार आहेत असा आरोप राऊतांनी केलेला आहे.
असं दिसतंय की ठाण्यात शिंदेंचा पक्ष वेगळा आणि भाजप वेगळं असं एक राजकीय चित्र असू शकतं. अजित पवारांनी संकेत दिलेले आहेत की ते स्थानिक स्वराज्य संस्था स्वतःच्या ताकदीवर लढतील.
बघा, हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा प्रश्न आहे, हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा अंतर्गत प्रश्न आहे. मुंबईत का लढायचं आहे त्यांना? मुंबईत त्यांना मुंबई गिळायची आहे, मराठी माणसामध्ये परत फूट पाडायची आहे, त्यासाठी तर आमचं चिन्ह आणि पक्ष त्यांना दिला. बाकी उद्देश काय त्यांचा? हे त्यांचा काय शिवसेनेवर किंवा शिंद्यांवरती फार प्रेमाचा झरा वाहतोय असं नाही आहे. त्यांना फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवायचं आहे आणि eknathshinde ते त्या संदर्भातलं हत्यार आहे. शरद पवारांचं अस्तित्व संपवायचं आहे, ajitpawar हे त्यांचं हत्यार आहे. लक्षात घ्या, त्यांना काय फार मोठी मुंबईची, महाराष्ट्राची, मराठी माणसाची काळजी अशातला भाग नाही आहे. <clears throat> त्यांच्यामुळे ते काय करतायत, ते शिंदेंच्या पक्षाच्या तोंडावर किती तुकडे फेकतायत हे पाहावं लागेल. eknathshinde यांना 100 जागाही मिळणार नाही. मूळ शिवसेना जी होती, आम्ही मूळ शिवसेना, आम्ही ठरवायचं कोणाला किती जागा द्यायची. हे त्यांच्या दारामध्ये आश्रितासारखे उभे आहेत, आमच्याशी युती करा आणि आम्हाला जागा द्या.
कारण त्यांचे नेते अमित शहा आणि नरेंद्र मोदी आहेत. शिंदेंचा पक्ष हा अमित शहाची बेनामी कंपनी आहे, बेनामी कंपनी आहे. त्याच्यामध्ये फार मोठं त्यांचं काय मन गुंतलं असातला भाग नाही, त्यांना काही मिळणार नाही. 5-25 जागा तोंडावर फेकल्या जातील आणि म्हणतील की तुम्ही मराठी माणसाची मतं फोडा, मराठी माणसामध्ये फूट पडा. ही सुपारी आहे, हे सुपारीबाज लोक आहेत सगळे. सुपाऱ्या देतात, सुपाऱ्या घेतात आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नुकसान करतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.